मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला कामाची गरज आहे. महिलांसाठी खुशखबर आपण पाहत आहोत. महिलांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून घरी बसून काम देण्यात येणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कामासाठी वयाची, शिक्षणाची, वेळेची कोणतीही अट नाही. तुम्हाला तुमच्या घरी बसून काम मिळणार आहे आणि ते पण या ठिकाणी पहा, तुमच्या वेळेनुसार तुम्ही काम करू शकता. जर तुम्ही दिवसातून 4 तास काम केलं तर तुम्हाला मिळणार आहे महिन्याला 10,000 पगार. बरोबर ऐकलं आहे तुम्ही, 10,000 पगार तुम्हाला मिळणार आहे घरी बसून काम करून, ते पण तुमचं घर सांभाळून, तुमचा बाकीचे इतर कामं करून हे काम जरी केलं घरी बसून तरी तुम्हाला 10,000 रुपये महिना मिळणार आहे. कुणाकुणाला करायचं आहे हे काम पटकन कमेंट करायचे आहे, मला करायचं आहे हे काम म्हणून. तुम्हाला या कामासंदर्भात अधिक माहिती दिली जाईल. कमेंटमध्ये जर तुम्ही कमेंट केली तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करण्यात येऊन तुम्हाला हे काम मिळणार आहे. त्यामुळे पटकन छोटीशी कमेंट करायची आहे. चला लवकर कमेंट करून टाका.